माझं नाव रेवती आहे. नुकतेच 8 दिवस झालं माझं लग्न एका श्रीमंत कुटुंबात झालं होतं. माझ्या नवऱ्याचा व्यवसाय खूप मोठा होता. माझा नवरा रोज बाहेर जाताना मला बजावून सांगायचा की तू गच्चीवर जाऊ नकोस आणि तुझ्या नणंदेपासून लांब राहा. गच्चीवर असं काय रहस्य आहे हे जाणून घेण्यासाठी मला तर खूपच उत्सुकता लागली होती. मी शेवटच्या मजल्यावर जाऊन वरती जाण्याचा प्रयत्न केला होता, पण माझ्या सासूबाईंनी मला अडवले आणि याबद्दल माझ्या नवऱ्याला सांगून घरात खूप भांडणे केली. तरी पण मी एके दिवशी घरातील सर्वांची नजर चुकवून तिसऱ्या मजल्यावरच्या गच्चीवर गेले. गच्चीवर मी असे काही पाहिले की माझ्या अंगावर प्रचंड काटा फुटला, कारण तिथे तर ती. माझा नवरा रमेश माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला की तू गच्चीवर जाऊ नकोस आणि तुझ्या नणंदेपासून लांबच राहत जा. माझ्या नवऱ्याचं असं बोलणं ऐकून मला तर खूपच आश्चर्य वाटायचं, कारण तो तर दररोजच बाहेर जाताना मला म्हणायचा की तू कधीही गच्चीवर जात जाऊ नकोस. याबद्दल माझ्या मनात खूप शंका निर्माण व्हायच्या, पण आत्ताच नवीनच लग्न झाल्यामुळे मी माझ्या नवऱ्याला काहीच विचारत नव्हते. मला वाटायचं की मी त्याला याबद्दल विचारलं तर तो माझ्यावर रागवेल, म्हणून मी तसंच गप्प बसायचे. माझे पती बाहेर गेल्यानंतर सासूबाई दुपारच्या वेळेस जवळच्या मंदिरात भजन करण्यासाठी जायच्या. तेव्हा माझी नणंद एकटीच घरात असायची आणि मलाही एकटं पाहून ती माझ्याजवळ येऊन बसायची. पण मी नणंदेजवळ बसण्यासाठी खूप टाळाटाळ करायचे. कारण माझ्या नवऱ्याने मला आधीच सांगून ठेवलं होतं की तू तुझ्या नणंदेपासून लांब राहा. दररोज दुपारच्या वेळेस भजन कीर्तनाहून आल्यानंतर सासूबाई काहीतरी पदराने झाकून गच्चीवर घेऊन जाताना मला दररोज दिसायची. माझी सासूबाई चोरट्या पावलांनी गच्चीवर जात होती, म्हणून तर मला जास्तच शंका येऊ लागली होती. खूप दिवस मी हाच विचार करत होते की गच्चीवर नेमकं काय असेल, हे लोक माझ्यापासून काहीतरी लपवून तर ठेवत नाहीत ना? माझी सासू 1.5-2 तासांनी खाली आली आणि त्यानंतर माझी नणंद प्रिया माझ्या सासूला प्रचंड भांडू लागली. घरात तर युद्धाचे मैदानच होऊन जात होतं. आता माझ्या लग्नाला तब्बल 2 महिने होऊन गेले होते. आता मला समजत होते की माझी नणंद प्रिया माझ्या सासूला गच्चीवर जाऊ देत नव्हती, पण माझी सासू तिचं काही ऐकत नव्हती. दररोज संध्याकाळी माझा नवरा रमेश कामावरून घरी आल्यानंतर शेजारच्या एका मोकळ्या खोलीत जायचा आणि त्या मोकळ्या खोलीतच तासभर बसायचा. मला वाटायचं की त्याला कोणाचा तरी कामासाठी फोन येत असेल.
किंवा काही बिझनेस मीटिंगविषयी कॉल असेल. मग काही वेळ थांबून माझा नवरा आणि सासू थेट गच्चीवर निघून जायचे आणि 2 तास खाली यायचेच नाही. मी माझ्या रूममध्ये बसून या सर्व गोष्टी बघत असायचे. संध्याकाळी जेव्हा रमेश आमच्या रूममध्ये आला तेव्हा मी रुसून बसले होते. तेव्हा रमेश मला पाहून खळखळून हसू लागला आणि म्हणाला की आज तर आमचं काहीच खरं नाही. देवा वाचव मला माझ्या बायकोच्या रागापासून. त्यांच्या अशा वागण्यामुळे मला हसावा की रडावा हेच कळत नव्हते. मग मी खूप धाडस करून रमेशला म्हणाले, तुम्ही मला घरच्यांसोबत विशेष करून माझ्या नणंदेसोबत का बोलू देत नाहीत? मला दिवसभर खूप एकटे एकटे वाटतं. मी इथे नवीन असल्यामुळे माझे कोणासोबतच ओळखी नाही. तुम्ही पण बाहेरून आल्यानंतर एक तर त्या मोकळ्या रूममध्ये जाता किंवा 2-2 तास गच्चीवर जाऊन बसता आणि मलाही वरती येऊ देत नाहीत. मला सांगा असं काय आहे त्या गच्चीवर जे की माझ्यापासून लपवून ठेवत आहेत? असं ऐकून रमेश एकदम गंभीर झाला आणि रूममधून बाहेर निघूनच गेला. तो रात्री जेवायला सुद्धा घरी आला नाही. माझ्या नवऱ्याने जेवण केलं नाही म्हणून मला तर खूपच वाईट वाटलं. त्या रात्री मी देखील उपाशीच राहिले. माझी सासू मला सारखं सारखं विचारत होती की रमेश कुठे गेला आहे? आता रात्रीच्या 12 वाजायला आले आहेत, पण तो कुठे दिसत नाही. मध्यरात्र झाली होती तरी पण रमेश काही घरी आला नव्हता. जेव्हा सासू माझ्याजवळून तिच्या रूममध्ये गेली तेव्हा माझी नणंद प्रिया लगेच माझ्याजवळ आली आणि मला म्हणू लागली, तुझ्या लग्नाला आत्ताच 2 महिने झाले आहे आणि तुझा नवरा रात्र रात्र बाहेर राहू लागला आहे. तुझ्या नवऱ्यावर तू लक्ष ठेवते की नाही? प्रियाचे हे बोलणे ऐकून माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. तेवढ्यात रमेश घरी आला आणि प्रियाला रूममध्ये पाहून त्याच्या डोळ्यात प्रियाविषयी खूपच राग निर्माण झाला. मला माहीत नव्हतं की तो त्याच्या बहिणीविषयी एवढा राग राग का करतो आहे. मग माझ्या नवऱ्याला पाहून प्रिया लवकरच आमच्या रूमच्या बाहेर निघून गेली. मग रमेशने मला खूपच रागात विचारले, प्रिया इथे काय करत होती? तुला सांगितलं होतं ना तिच्याजवळ जास्त जाऊ नकोस म्हणून. आता तू देखील माझं ऐकत नाहीस का? माझ्या नवऱ्याचा असा राग पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले. मी म्हणाले की प्रिया फक्त एवढेच म्हणत होती की रमेशची चांगली काळजी घेत जा. मी रमेशला मुद्दाम काही नाही सांगितलं, कारण त्याचं त्याच्या बहिणीबरोबर काही पटत नव्हतं असं मला वाटत होतं. वरती जाणाऱ्या पायऱ्या या किचनच्या दरवाजाच्या समोरूनच होत्या.
त्यामुळे मला कोणीही गच्चीवर येताना किंवा जाताना लवकरच दिसायचे. एका दिवशी तर माझी नणंद एका डॉक्टरला घेऊन गच्चीवर जाताना मला दिसली. मग मी विचार करत होते की गच्चीवर असं काय आहे की त्याला औषध उपचाराची देखील गरज आहे. प्रश्न कोणाच्या जीवन मरणाचा असेल तर मला माझ्या नवऱ्याला याबद्दल विचारलं पाहिजे. म्हणून मी एका दिवशी संध्याकाळी माझा नवरा लाडाला आल्यानंतर मी त्याला खूप प्रेमाने विचारले की रमेश, तुम्ही मला सारखं म्हणता की वरती जाऊ नकोस, वरती नेमकं असं काय आहे जे माझ्या गेल्यामुळे अपवित्र होईल? त्यावर माझा नवरा मला म्हणाला की असं काही नाही. काही महिन्यापूर्वी आपण एक छोटं कुत्रं पाळलं होतं. अचानक त्याला काहीतरी आजार झाल्याने ते पिसाळल्यासारखं करू लागलं. म्हणून मी त्याला बाहेर कुठेतरी लांब सोडून देणार होतो. पण त्या कुत्र्यावर माझ्या आईचा खूपच जीव होता. माझ्या आईने मला तसे करू दिले नाही. म्हणून त्याला आता आम्ही गच्चीवर ठेवले आहे आणि गच्चीवरच त्याच्यावर उपचार चालू केलेले आहेत. रमेश खूपच भावनिक होऊन मला म्हणाले की रेवती, तुला सांगू, त्या कुत्र्याच्या पिल्लाला एखाद्या अनोळखी व्यक्तीला बघितलं तर सुरक्षित वाटत नाही. मग त्याचा आजार जास्तच वाढत जातो. मग तो कुत्रा स्वतःचाच चावा घेतो. तो एवढा चावा घेतो, स्वतःच रक्तबंबाळ होऊन जातो. मग विचार कर, तू वरती गेल्यानंतर काय होईल? माझ्या नवऱ्याचं असं बोलणं ऐकून माझ्या जीवाला थोडं हलकं वाटलं. मग मी म्हणाले, कुत्र्याचं पिल्लू मला पण आवडतं. मी पण त्याची तुमच्यासारखीच काळजी घेईल. सासूबाई घेतात त्यापेक्षाही जास्त काळजी मी त्या पिल्ल्याची घेईल. त्यावर रमेश म्हणाले की जर त्या पिल्ल्याला काही झालं तर माझी आई खूपच टेन्शन घेईल. आधीच तिला रक्तदाबाचा खूप त्रास आहे. मी तिला अशा अवस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख देऊ शकत नाही. त्यामुळे तू सध्या तरी गच्चीवर जाऊ नकोस. परत मी माझ्या नवऱ्याला म्हणाले की तुम्ही मला प्रियासोबत का बोलू देत नाहीत? त्यावर माझा नवरा म्हणाला की तुला त्रास होऊ नये म्हणून. तुला माहिती आहे का, ती तिच्या आई बरोबरच एवढे भांडण करते, मग तुला त्याचा त्रास होईल म्हणून मी तिच्याबरोबर बोलू देत नाही. मग त्याचे उत्तर ऐकून मला थोडंसं बरं वाटलं. प्रिया देखील कुठे बाहेर जात नव्हती. कॉलेजचा अभ्यास देखील ती घरातच करायची. ती सुद्धा खूप एकटी एकटी असायची. एका दिवशी मला तिला एकटे पाहून खूपच वाईट वाटलं, म्हणून मी तिच्याजवळ गेले. प्रिया खूपच चिंतेत दिसत होती, म्हणून मी तिला विचारले की मी तुमच्या डोक्याची मालिश करू का? प्रियाने हो मध्ये मान हलवली. मग मी इकडच्या तिकडच्या गप्पा मारत तिची मालिश करत होते. थोड्या वेळाने प्रिया मला म्हणाली की तू गच्चीवर जाऊन तेथील व्यवस्था पाहून येते का? मी प्रियाला म्हणाले की मला त्यांनी गच्चीवर जाण्यासाठी सक्त मनाई केली आहे. ती म्हणाली की आपण या घरात दोघीच आहोत, मग ही गोष्ट तू माझ्या भावाला नको सांगू.
आणि मीही त्याला काही सांगणार नाही. मग त्याला कसे कळेल की तू माझ्याबरोबर गच्चीवर आली होतीस. मी विचार केला की मी माझ्या नणंदेला नकार दिला तर तिला वाईट वाटेल, म्हणून मी माझ्या नणंदेबरोबर गच्चीवर जाऊ लागले. तेवढ्यात माझी सासू बाहेरून आली आणि तिने मला वर जाताना पाहिली. ती मला म्हणाली की रमेशने तुला गच्चीवर जाण्यासाठी मनाई केली आहे, मग तू गच्चीवर का निघाली आहेस? मी तर माझ्या सासूला पाहून खूप घाबरले होते. मी माझ्या सासूबाईंना म्हणाले की तुम्ही यातलं त्यांना काहीच सांगू नका, मी तुमची माफी मागते, माझी एवढी चूक माफ करा. यापुढे मी कधीही गच्चीवर जाणार नाही. पण तरी देखील माझ्या सासूने फोन करून रमेशला मी गच्चीवर जात होते हे सांगितले. नंतर मला माझ्या सासूबाईंनी फोन हातात दिला. मी तर घाबरतच फोन घेतला आणि कानाला लावला. रमेश रागातच मला म्हणाले की आज मी ही तुझी पहिली आणि शेवटची चूक समजून तुला माफ करतोय. परत तू असे करण्याचा प्रयत्न केला तर मी तुला घरातून बाहेर हाकलून देईल. मला माझ्या नवऱ्याकडून ही अपेक्षा कधीच नव्हती. एवढ्या छोट्याशा विषयावरून ते मला घरातून बाहेर काढणार होते. मी रूममध्ये गेले आणि खूप रडायला लागले. रात्र झाली होती. रमेश कामावरून घरी आले आणि सरळ सासूबाईंकडे निघून गेले आणि त्यानंतर दोघे मायलेक मिळून गच्चीवर निघून गेले. मी भीतच रूममध्ये बसले होते. मला भीती वाटत होती की रमेश आता मला काय म्हणेल, माझ्याशी कसा वागेल. देवासमोर दिवा लावून मी शांत बसले होते. मग थोड्या वेळाने रमेश माझ्या रूममध्ये आले आणि हसून माझ्याकडे पाहून बोलू लागले की एवढ्या अंधारात दिवा लावून का बसली आहेस, लाईटचे बटन टाक की. ते असे बोलल्यानंतर मला थोडे बरे वाटले. त्यांचा चांगला मूड पाहून मला बरं वाटलं. मी त्यांना लगेच म्हणाले की मी गच्चीवर जाणारच नव्हते, पण प्रियाने मला हट्ट करून गच्चीवर जायला सांगितले. त्यांनी काहीतरी विचार करून मान डोलावली आणि मला म्हणाले, म्हणूनच मी तुला प्रियाजवळ बसू देत नाही. तिला आपल्याला संसार करून द्यायचा नाही. मी विचारात पडले की ही कसली बहीण आहे जिला स्वतःच्या भावाचा संसार उद्ध्वस्त करायचा आहे. संध्याकाळी अचानक माझी झोप मोड झाली. माझं पोट खूपच जड झालं होतं. मग मी तशीच बाथरूमच्या दिशेने गेले. तेव्हा मला तिथे प्रिया आणि माझी सासू व माझा नवरा काहीतरी कुजबूज करताना दिसले. मग माझ्या एक गोष्ट लक्षात आली की हे सर्वजण तर एकच आहेत, फक्त माझ्यासमोर भांडणं करण्याचे नाटक करतात, मला अंधारात ठेवण्याचा प्रयत्न करतात. मी विचार करत होते की माझा नवरा तर माझ्या रूममध्येच होता, मग हळूच दार उघडून केव्हा बाहेर आला.
मग मी धावतच माझ्या रूमकडे गेले आणि शेजारी पाहिले तेव्हा चार उशा एका लाईनीत ठेवून त्यावर पांघरून टाकलेले होते. आता मला चांगलं समजलं होतं की माझा नवरा माझ्यापासून काहीतरी मोठी गोष्ट लपवत आहे. मी तशीच पांघरून घेऊन झोपले. मी आतमधून जागीच होते, फक्त डोळे झाकण्याचे नाटक केले होते. थोड्या वेळाने माझा नवरा हळूच दबक्या पावलाने माझ्या रूममध्ये आला आणि माझ्या शेजारी येऊन झोपी गेला. मला आता चांगले समजले होते की प्रिया मला फसवण्याचा प्रयत्न करत होती. ज्या वेळेस सासूबाई बाहेरून येणार होत्या, प्रिया मला त्याच वेळेस गच्चीवर जाण्याचं सांगत होती, जेणेकरून माझ्या सासूबाई मला भांडतील. मला माझा नवरा बोललेलं आठवलं की प्रियाला आमचा संसार मोडायचा आहे. असं असेल तर मग हे तिघे जण रात्री एकत्र येऊन काय कुजबूज करत होते? मग असेच काही दिवस निघून गेले. रमेश कामावर गेल्यानंतर माझी सासू देखील दुपारच्या भजनासाठी मंदिरात गेली. घरी मी आणि प्रिया दोघी जणीच होतो. अचानक दुपारच्या वेळेस गच्चीवरून मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज येऊ लागला. तो आवाज खूपच मोठा होता. तेवढ्यात माझी नणंद प्रिया मला ओरडून म्हणाली की वाचव तिला वाचव, लवकर वर जाऊन पहा नाहीतर मरेल ती. प्रियाचं असं बोलणं ऐकून तर मी आश्चर्यचकित झाले आणि धावत गच्चीवर गेले. गच्चीवर गेल्यानंतर मला वर काहीच दिसले नाही. कोणत्याच कुत्र्याचे पिल्लू वर नव्हते. वर एक पत्र्याचे शेड मारलेले रूम होती. त्या रूममधून मला खूप मोठ्याने आवाज येत होते. रूमची कडी देखील बाहेरून लावलेली होती. मी कडी उघडली आणि आत पाहिले तर आतमध्ये एक प्रेग्नेंट मुलगी शेवटच्या कळा घेत होती. मी लवकरच डॉक्टरांना फोन लावून बोलावले. मी काहीच विचार केला नाही. माझ्या पुढे फक्त एकच प्रश्न होता की ती जी कोण आहे ती एक स्त्री आहे. या वेळेला माझी तिला गरज आहे. थोड्या वेळाने डॉक्टर तिथे आले. हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी आता खूप वेळ निघून गेला होता. त्यानंतर 10 मिनिटांनीच त्या मुलीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. 2 तासाने माझी सासू मंदिरातून घरी आली तेव्हा मी तिला ते बाळ दाखवले व म्हणाले की बघा ना सासूबाई, गच्चीवरच्या कुत्र्याला किती छान बाळ झाले आहे. सासूबाई, हे बाळ कुणाचं असेल बरं? तुम्ही सांगा. मी असं म्हटल्यानंतर सासूबाईला खूप राग आला आणि ती किचनमध्ये निघून गेली. मला नक्की माहीत होतं की हे बाळ तर रमेशचंच असणार. रमेशची ही पहिली बायको त्याने माझ्यापासून लपवून गच्चीवर ठेवली होती असं मला वाटू लागलं. रात्री रमेश घरी आल्यानंतर मी त्याला ते बाळ दाखवलं आणि म्हणाले की पहा ना किती छान दिसतो हा मुलगा, तुमच्यासारखा दिसतो की नाही नीट बघा. मी असं म्हटल्यानंतर माझा नवरा देखील मला काहीच बोलला नाही. मला तर खूपच दुःख वाटत होतं की माझ्या नवऱ्याने माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली होती. माझ्या गरीब आई वडिलांचा व माझा त्याने चांगलाच फायदा घेतला होता. माझा नवरा मला एवढा मोठा धोका देईन असे मला कधीच वाटलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी मी माझ्या कपड्यांची बॅग भरून कायमची माहेरी निघाले होते. त्यावेळेस माझा नवरा रमेश माझ्याजवळ आला आणि त्याने मला हाताला धरून पलंगावर बसवले आणि म्हणाला की, रेवती, हे काय आहे, कुठे चाललीस? मी त्याला म्हणाले की, आता तुम्हाला माझी काय गरज आहे? तुमचा संसार आता पूर्ण झाला आहे. तुमची पहिली बायको आणि तुम्हाला आता छान गोंडस मुलगा देखील आहे. आता तुम्हाला माझी काही गरज नाही, जाऊ द्या मला. माझं असं बोलणं ऐकून रमेश मला बोलू लागला आणि म्हणाला की, तू जो विचार करतेस ते सत्य आहे, पण हा मुलगा माझा नाही. गच्चीवर असलेली जी कोणी मुलगी आहे ती माझी पहिली बायकोच आहे. आज मी तुला सगळं खरं सांगतो. रमेश मला सांगू लागला. आपले लग्न होण्याअगोदर काही महिन्यापूर्वी माझे पहिले लग्न झाले होते. तेव्हा आमच्या पहिल्याच रात्री माझी बायको तिच्या प्रियकराबरोबर पळून गेली. आम्ही तिची खूप शोधाशोध केली, पण ती कुठेही सापडली नाही. गावात बदनामी होईल म्हणून आम्ही याची पोलिसात तक्रार देखील केली नाही. त्यानंतर 6 महिन्याने मला एका रस्त्याच्या कडेला एक वेडी मुलगी दिसली, जी प्रेग्नेंट होती. मी जवळ जाऊन पाहिले तर मला धक्काच बसला. ती तर माझी पहिली बायको होती, जी तिच्या प्रियकराबरोबर पळून गेली होती. मी तिला खूप विचारले, तुझा प्रियकर कुठे गेला आहे? त्याचा पत्ता सांग, त्याचा फोटो तरी दाखव. पण ती वेडी झालेली होती. तिला माझं बोललेलं काहीच कळत नव्हतं. ती नुसते हसत होती. तिच्याबरोबर काही दुर्घटना होऊ नये म्हणून मी तिला आपल्या घरी घेऊन आलो आणि तिच्यावर उपचार चालू केले. माझ्या आईच्या आग्रहाखातर मला तुझ्याबरोबर लग्न करावे लागले, कारण माझ्या बहिणीचे देखील लग्न राहिले होते. जर ही गोष्ट गावात सर्वांना कळाली असती तर माझ्या बहिणीला कोणीच पाहुणे आले नसते. माझी बहीण आयुष्यभर अविवाहित राहिली असती. रेवती, तुला वाटते तसे काहीच नाही. ते मूल माझ्या पहिल्या बायकोच्या प्रियकराचंच आहे. माझ्या पहिल्या बायकोबरोबर माझा कसलाही संबंध कधीही प्रस्थापित झालेला नव्हता. ज्या दिवशी ती तिच्या प्रियकराबरोबर पळून गेली त्या दिवसापासून मी तिचा कसलाच विचार करत नव्हतो. पण जेवढे क्षण तिने माझ्याबरोबर घालवले त्यामुळे मला तिच्यावर दया आली आणि मी तिला घरी घेऊन आलो. बोल ना रेवती, माणूस म्हणून मी कुठे चुकलो का? माझा नवरा रमेश असंच बोलू लागला. तेव्हा मी त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाले की, रमेश, मला माफ करा. मी तुम्हाला खूपच वाईट समजले होते. तुमचे कुटुंब खरंच खूपच संस्कारित आहे हे मला कधी समजलेच नाही. दुसऱ्याच्या चुकीमुळे तुम्ही स्वतःला किती संकटात टाकले होते. त्यानंतर रमेशची पहिली पत्नी अनामिका, तिचा आम्ही खूप सांभाळ केला. तिच्यावर नाही नाही ते उपचार केले. गावात कुणालाही कळू न देता आम्ही तिच्या बाळाचा सांभाळ केला. अनामिका बरी झाल्यानंतर मी तिच्या प्रियकराचं नाव व पत्ता तिच्याकडून घेतला व रमेशबरोबर जाऊन त्याची शोधाशोध केली. अनामिकेच्या प्रियकराचा पत्ता लागला. तो एका अपराधामध्ये एका वर्षासाठी जेलमध्ये होता. नंतर त्याची सुटका झाली व आम्ही अनामिका आणि त्याचे लग्न लावून दिले. अनामिकाच्या माहेरी देखील कोणीच नव्हतं, पण तिचं घर होतं. ती तिथेच राहू लागली. आम्ही तिला थोडी पैशाची मदत देखील केली. माझ्या नवऱ्याचा चांगुलपणा पाहून मला त्याच्यावर अधिकच प्रेम होऊ लागले होते. काही महिन्यांनी आता मी देखील प्रेग्नेंट झाले होते. त्यातच माझ्या नणंदेचेही लग्न चांगल्या घरी जमले. माझा संसार आता खूप सुखाने चालू आहे. मित्रांनो, कशी वाटली ही कथा? कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मराठी स्टोरीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.